विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण काय केलेलं आहे? 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे वाचन कसे करायचे आहे याचा सराव घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना आपण काय केलेलं आहे? कॅलेंडरमधील ज्या संख्यांचे अंकांचे जे कार्ड आहेत त्या कार्डावरच्या संख्या त्यांना आपण वाचायला लावलेल्या आहेत आणि त्या वाचनाचा आपण सराव करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्या परिसरामध्ये खडे आहेत, पानं आहेत, काड्या आहेत, गोट्या आहेत, आपल्या घरामध्ये वेगवेगळे पेन्स असतात, त्या पेनांचा वापर करून देखील आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांना या संख्यांचे वाचन कशा प्रकारे करायचे याचा सराव करून घेऊ शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना या संख्यांचे कार्ड जे आहेत आपण कात्रणं करून ठेवलेली आहेत ती कात्रणं दाखवायची आहेत आणि त्यांना त्या संख्यांचे वाचन करण्यासाठी सांगायचं आहे. आपण आपल्या पाल्याला जवळ बोलावून त्या संख्यांचे वाचन करून घ्यायचे आहे. स्वरा, ही संख्या ओळख बरं, किती आहे?
20.
किती आहे?
20.
20. आता मला तू या ठिकाणी तू वेगवेगळ्या वस्तू बघती, या वस्तूंमधून 20 वस्तू तू या ठिकाणी ठेव. किती वस्तू ठेवायच्या तुला?
20.
20. चालेल, मोज.
1,
असू दे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
ओके, आता या ठिकाणी काय केलेलं आहे स्वराने, 14 पासून ते 15 पर्यंतचा जो उच्चार आहे तो उच्चार कसा केलेला आहे, 30, 40, 50 आणि नंतर ती 3 म्हणायला लागलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्याला हे जे उच्चार करायचे आहे, संख्यांचे जे उच्चार आहेत ते उच्चार त्यांच्याकडून व्यवस्थितरित्या करून घ्यायचे आहे. स्वरा, पुन्हा एकदा तुला ह्या कॅप्स मोजायच्या आहेत आणि आता तुला काय करायचं आहे, 13 पासून 19 पर्यंतच्या ज्या संख्यांचे उच्चार आहेत ते व्यवस्थित करायचे आहे. 13, 14. आता ह्या सर्व संख्या एकाच ठिकाणी तुझ्या येऊ दे. मोज बरं पुन्हा एकदा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
व्हेरी गुड, शाबास. आता तू बरोबर उच्चार केलेला आहे. आणि या कात्रणांमध्ये 20 ही संख्या कुठे आहे दाखव बरं मला.
शाब्बास, अगदी बरोबर. तिने 20 ही संख्या बरोबर ओळखलेली आहे. ठेव या ठिकाणी. अशा प्रकारे जर आपण विद्यार्थ्यांना संख्या दाखवून आपल्याला त्या संख्या एवढे वस्तू विद्यार्थी काढतात किंवा नाही याचा सराव करून घ्यायचा आहे. आणि विद्यार्थ्यांना अंक एकदा समजले आणि त्या अंका एवढे वस्तू त्यांना काढता आल्या तर ते नक्कीच या स्तरामध्ये निपुण होतील. धन्यवाद.